नाही नाही, मी काय म्हणतोय, मी घरात होतो, तर दुपारी साडे अकराला त्यांनी हे टाकलं. टाकल्यानंतर मी बाहेर आलो. नाही नाही, मी काय म्हटलं, आता रोलिंग चाललंय. दोन तीन वेळा फक्त रोल फिरला आणि पुन्हा काय झालं, मी झोपलो, डांबराच वास यायला लागला.
गुरव गल्ली ते कुंभारवाडा रस्त्याचं काम थांबवण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक. औंध तालुका खटाव जिल्हा सातारा येथील यमाई मंदिरासमोरील गुरव गल्ली ते कुंभारवाडा जोडणारा जो रस्ता आहे त्याचं काम त्वरित थांबवा यासाठी ग्रामस्थ आक्रमक झाले असून पावसाळा झाल्यानंतरच काम चालू करा अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. कारण गेल्या ग्रामसभेला पावसाळा झाल्यानंतरच आमचं येथील काम चालू करा अशी विनंती असून त्याचा ठराव सुद्धा घेतला असताना मात्र ऐन पावसाळ्यात रस्त्याचं काम का चालू केलं अशी विचारणा करत ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. कारण पावसाळ्यात रस्त्याच्या कामाचा दर्जा टिकून राहणं शक्य नसतं. पावसाळा झाल्यानंतर काम चालू करायला आमची कोणतीही हरकत नव्हती. आपण बघत असतो की पावसाळ्यामध्ये खालच्या दर्जाचं काम होणाऱ्या रस्त्याची कामं वाहून जातात. आम्हाला आमचा रस्ता हा दर्जेदार करून हवा असा ठेका तेथील ग्रामस्थांनी घेतला होता. अधिकारी सानप साहेबांना सांगून पावसाळ्यानंतर आमचं काम दर्जेदार करून मिळावं याची विनंती ग्रामस्थांकडून करण्यात आली. यावेळी औंध गावचे प्रमुख नेते अलीम मोदी, माजी ग्रामपंचायत सदस्य मेजर वसंत पवार, युवा नेते नामदेव भोसले, संदीप गुरव, अवधूत पचाडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. खबर गावाकडची प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध.
गुरव गल्ली ते कुंभारटेक या हा जो रस्ता चालू आहे, हा रस्ता कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरला दोन तीन वेळेला सूचना देऊन सुद्धा त्यांना हा पावसामध्ये रस्ता चालू केलेला आहे. सतरा तारखेला हा सकाळी साडे अकरा वाजता मोठी खडी टाकली गेली. सकाळी पाऊस झालेला होता. साडे अकराला त्यांनी खडी टाकली आणि खडी टाकल्यानंतर लगेच दो दोन तीन वेळेला फक्त रोलर फिरवला आणि रोलर फिरवल्यानंतर पुन्हा लगेच दुपारी खडी लहान खडी आणि डांबर टाकून त्याने रस्ता चालू केला. पाऊस चालू असताना सुद्धा त्यांना आम्ही विनंती केली, बाबा आता तुम्ही पावसात काम करू नका, खडी तुम्ही चांगली रोलिंग करा, दोन दिवस रोलिंग करा. दोन दिवस रोलिंग झाल्यानंतर दोन दिवस रोलिंग झाल्यानंतर तुम्ही त्याचा रस्त्याचं पूर्ववत काम चालू करा. परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरनं आमचं न ऐकता ऐरारावीची भाषा केली. तो बंडा कोण सावंत म्हणून एक आला, तो सा सुपरवायझर म्हणून म्हटला मी शासनाचा माणूस आहे म्हटला, परंतु त्याचं काही कारण नसताना त्यानं राजकारणाचा इथं विषय काढला. राजकारण आम्हाला करायचं असतं तर आम्ही संपूर्ण गावाची कामाची चौकशी लावली असती, परंतु आम्हाला त्याची काय देणं घेणं नाही. आमच्या गल्लीपुरता आमचा हा विषय होता, परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरनं आमचं न ऐकल्यामुळं आम्ही रस्ता बंद पडला. आज आज सकाळी या ठिकाणी माननीय साहेब सानप साहेब या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी इथं आलेले आहेत. त्यांनी रस्त्याची पाहणी केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की हे यो अयोग्य काम आहे, मी तुम्हाला चांगला रस्ता करून देण्याची ग्वाही देतो. साहेबांचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.